अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अन्नपूर्णा सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थम भिक्षामध्ये हीच पार्वती. तर मार्गशीर्ष महिना हा अत्यंत खास आहे सणवारांच्यासाठी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यासोबतच दत्तजयंती आणि दत्तजयंतीच्या दिवशी काशीपुराधीश्वरी अन्नपूर्णा जयंती देखील असते. म्हणजे आज दत्तजयंती आहे आणि अन्नपूर्णा जयंती देखील आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण दत्तजयंती ही मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. त्यामुळे या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची देखील जयंती आवर्जून साजरी करायला हवी. माता ही पार्वती मातेचेच रूप आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण दत्तजयंती तर साजरी करणार आहोत, त्यासोबतच आपण अन्नपूर्णा जयंती देखील कशी साजरी करू शकतो, या दिवशी आपण काय काय करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे सविस्तर माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर दत्तजयंती कशी साजरी करायची आहे, काय करायचं आहे याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत काल शेअर केला होता. दत्तजयंती कशी साजरी करावी. पण दत्तजयंतीच्या निमित्त गुरुचरित्रातील चौथा अध्याय तर वाचणारच आहोत, परंतु मुलांना आवर्जून सांगा की दत्तजन्म कसा झाला, दत्तजन्माची कहाणी काय आहे. तुम्ही तुमच्या मुलांना कथाच्या स्वरूपात देखील वाचून दाखवू शकता. गुगलवरती वगैरे सर्च केलं तर तुम्हाला ते मिळून जाईल किंवा मुलांना व्हिडिओ देखील दाखवू शकता. परंतु मुलांना आवर्जून सांगा की दत्तजन्म कसा झाला, मागची कथा काय आहे, जेणेकरून आपल्या मुलांना देखील या सगळ्या गोष्टीची माहिती होईल. आणि उद्या तुम्ही आवर्जून दत्त मंदिरात किंवा कुठे केंद्र असेल तिथे तुम्ही जाऊन या. आज पौर्णिमेची सुरुवात होणार आहे, म्हणजे आज संध्याकाळी 4:59 पौर्णिमेची सुरुवात होणार आहे आणि उद्या दुपारी 2:31 पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. तर दत्त मंदिरामध्ये प्रदोषकाळी म्हणजे 6 वाजता दत्त जन्मोत्सव हा साजरा केला जातो आणि केंद्रामध्ये गुरुचरित्र ग्रंथानुसार उद्या 12:39 दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. तर तुम्ही आज मंदिरामध्ये देखील जाऊ शकता. उद्या तुमच्याजवळ जर कुठे केंद्र असेल तिथे देखील तुम्ही जा, मुलांना देखील घेऊन जा, जेणेकरून आपल्या मुलांना देखील ह्या सगळ्या गोष्टीची माहिती पडेल. मुलांना थोडंसं अध्यात्माकडे जाणं देखील खूप गरजेचं आहे, कारण की मग बाकीच्या गोष्टी ह्या अतिशय सुसह्य होतात, मुलं शांत होतात, नम्र होतात. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की अन्नपूर्णा जयंती कशी साजरी करायची आहे. तर उद्या तुम्ही आज संध्याकाळी देखील तुम्ही साजरी करू शकता किंवा तुम्ही उद्या दुपारी देखील 2च्या आत तुम्ही साजरी करू शकता. अन्नपूर्णा माता ही आपल्या स्वयंपाकघरामध्ये असते, देवघरामध्ये असते. तसेच शेतकरी जे धान्य पिकवतो, जे आपल्या घरामध्ये धान्य येते, त्या सर्वांमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. मातेची पूजा आपल्याला करायची आहे. अन्नपूर्णा मातेला आपल्याला धान्यार्चन करायचं आहे, म्हणजे जसं आपण कुंकुमार्चन करतो तसंच आपल्याला धान्यार्चन करायचं आहे. तर अगोदर मी तुम्हाला सांगते की दत्तजयंती कशी साजरी करायची आहे. मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, पण थोडक्यात तुम्हाला मी सांगते की तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो असेल तर मूर्तीवरती आपण अभिषेक करू शकतो, परंतु फोटो जर असेल तर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. 12 किंवा 12:30च्या दरम्यान आपल्याला गुरुचरित्रातील चौथा अध्याय वाचायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. देवघरामध्ये जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते तिच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, पंचामृताने करू शकता किंवा दुधाने देखील करू शकता. पंचामृताचा अभिषेक करताना आपल्याला 5 वस्तू घ्यायच्या असतात. दूध, दही, तूप, मध आणि साखर या 5 वस्तू आपण पंचामृताचा अभिषेक करताना घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा अन्नपूर्णा सदापूर्णे या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तुम्हाला जो सोपा वाटेल तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. आणि अभिषेक झाल्याच्या नंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे अन्नपूर्णा मातेची. आणि अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आपण स्वच्छ पुसून घेतली आहे ती एका ताटामध्ये घ्यायची आहे. ताटामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि ती मूर्ती आपल्याला तिथे स्थापन करायची आहे. त्यावरती हळद, कुंकू, फुले, अक्षदा अर्पण करायचे आहे. तुमच्याकडे जे फळ असेल, म्हणजे आता हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर फळे असतात, एखादं लाल फळ म्हणजे ॲपल वगैरे असेल ते तुम्ही तिथे देवीला ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला धान्यार्चन करायचं आहे. धान्यार्चन म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण कुंकुमार्चन करतो तसंच त्याच प्रकारे आपल्याला धान्यार्चन करायचं आहे. तांदूळ घ्यायचे आहेत, एक वाटीभर तुम्ही तांदूळ घेऊ शकता, एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे आणि आपण आपल्या हाताची ओंजळ करायची आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावरून आपल्याला ती ओंजळ अशी खाली सोडायची आहे आणि मंत्राचा जप करायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. अन्नपूर्णा सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थम भिक्षामध्ये हीच पार्वती या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर ओंजळभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. हा मंत्र म्हणत म्हणत ती ओंजळ हळूहळू अन्नपूर्णा मातेच्या डोक्यावरती सोडायची आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या मानेपर्यंत ते तांदूळ येईपर्यंत मूर्ती पूर्ण झाकेपर्यंत तांदूळाने आपल्याला धान्यार्चन करायचं आहे. आणि ते धान्यार्चन झाल्याच्या नंतर ती 10-15 मिनिटं तुम्ही ती मूर्ती तशीच ठेवा. नेहमी करता आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही धान्यामध्येच ठेवत असतो, म्हणजे तांदळामध्येच आपण ठेवतो. अन्नपूर्णा मातेचाच अर्थ असा आहे की अन्न, त्यामुळे ती जी मूर्ती आहे ती आपण तांदळामध्येच आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. तर तुम्ही ज्या वाटीमध्ये ठेवलेली आहे अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या वाटीमध्ये तुम्ही परत स्थापन करून द्या आणि ती जी मूर्ती आहे ती छोट्याशा पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्ही घ्यायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये ती फिरवायची आहे. तुमच्या किचनमध्ये मूर्तीला फिरवा, त्यानंतर तुळशी वृंदावनमध्ये संपूर्ण घर दाखवा, कारण की अन्नपूर्णा मातेचा हा जन्म आहे, त्यामुळे संपूर्ण घर तुम्ही अन्नपूर्णा मातेला दाखवा. गॅसच्या तिथे न्या, कारण की गॅसच्या तिथे देखील अन्नपूर्णा मातेचाच वास असतो. त्यानंतर ती जी मूर्ती आहे तुम्ही ती तुमच्या देवघरामध्ये स्थापन करून द्यायची आहे. आपल्याला आपल्या गॅसच्या शेगडीची पूजा करायची आहे, ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, तिथे एक दिवा तुम्ही लावू शकता. आणि आपला जो किचनच्या ओट्यावरची जी फरशी असते तिथे देखील तुम्ही एक स्वस्तिक काढा. प्रकारे उद्या आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे, जयंती साजरी करायची आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे की अन्नपूर्णा माते तुझ्या कृपेनं सर्व काही घरामध्ये धन धान्य राहू दे, सगळीकडे तुझा वास असू दे. अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेला प्रार्थना देखील करायची आहे. मातेची सेवा ही आवर्जून आपल्याकडून घडायलाच हवी अन्नपूर्णा जयंतीच्या निमित्ताने. कॅलेंडरवरती फक्त दत्तजयंतीच लिहिलेली आहे, परंतु मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील असते, त्यामुळे अन्नपूर्णा जयंती देखील साजरी करावी. अन्नपूर्णा ही साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. याबद्दलची थोडक्यात छोटीशी कथा मी तुम्हाला सांगते.
एकदा पृथ्वीवरती खूप मोठा दुष्काळ पडला होता, अन्न पाण्याचा दुष्काळ पडला होता आणि समस्त देवता ही भगवान श्रीहरी विष्णू, ब्रह्मदेव आणि महादेव यांच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितले की पृथ्वीवासियांची या सर्व संकटातून मुक्तता करावी. त्यानंतर महादेवांनी भिक्षुकाचं रूप धारण केलं आणि माता पार्वतीने अन्नपूर्णेचं रूप धारण केलं. आपण नेहमी बघतो की अन्नपूर्णा ही पात्रामध्ये दान देत आहे भगवान महादेवांना आणि महादेव हे भिक्षुकाच्या स्वरूपामध्ये उभे आहेत आणि अन्नपूर्णा मातेने त्यांना ते धान्य दिलं, ते दान दिलं आणि महादेवांनी ते जे धान्य आहे ते संपूर्ण पृथ्वीवरती वाटलं आणि अशा प्रकारे पृथ्वीवरचा अन्न आणि पाण्याचा दुष्काळ हा दूर झाला. तेव्हापासून माता पार्वतीची अन्नपूर्णा स्वरूपामध्ये देखील पूजा केली जाऊ लागली आणि तेव्हापासून आपण अन्नपूर्णा जयंती देखील साजरी करतो. दिवशी आपण अजून काय काय सेवा करू शकतो ते देखील तुम्हाला सांगते. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही चंद्राला अर्घ आवर्जून द्या. चंद्राला अर्घ देताना थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दूध टाकायचं आहे आणि चंद्राला अर्घ द्यायचा आहे. चंद्राला अर्घ देताना ते पाणी जे आहे ते जसं आपण नेहमी सूर्याला अर्घ देतो तसंच आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचं आहे. चंद्राला अर्घ देताना ते जे पाणी आहे ते जमिनीवरती पडणार नाही, एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ते टाकू शकता आणि चंद्राला अर्घ पौर्णिमेच्या दिवशी हा आवर्जून द्यावा. पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते, तर तुम्ही तिची पूजा करा. तुळशीला समजा आता उद्या रविवार आहे तर आपण पाणी अर्पण करू शकत नाही, मग थोडंसं दुधामध्ये हळद टाकून देखील तुम्ही थोडंसं चमचाभर ते अर्पण करू शकता. तुळशीजवळ तुपाचा दिवा देखील आवर्जून लावा. तुळस देखील हे माता लक्ष्मीचंच रूप आहे, ती हरिप्रिय आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही तुळशीची देखील पूजा करू शकता की आज संध्याकाळी देखील तुळशीजवळ आवर्जून दिवा लावा. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणजे असं म्हटलं जाते की त्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, कारण की पौर्णिमेच्या दिवशी सर्व देव तिथे राहत नाही, फक्त माता लक्ष्मीचाच वास पौर्णिमेच्या दिवशी तिथे असतो. त्यामुळे दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध देखील अर्पण केले जाते. पिंपळाच्या झाडाच्या खाली दिवा लावला जातो, कारण की असं केल्यामुळे असं मानलं जाते की जे काही आपले अडसर आहेत, आपल्या आर्थिक जी काही प्रॉब्लेम आहेत किंवा आपल्या घरामध्ये पैसे येण्याबद्दलचे जे काही अडथळे आहेत ते दूर होतात. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. परंतु पिंपळाची झाडाची पूजा ही शनिवारी केली जात नाही, त्यामुळे तुम्ही उद्या पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकता, त्याच्या खाली दिवा लावू शकता. तर या प्रकारे आपण काही उपाय देखील पौर्णिमेच्या दिवशी केले जातात. तर ही मार्गशीर्ष पौर्णिमा खूप महत्त्वाची आहे. तुमच्याकडून ज्या ज्या सेवा होऊ शकतील त्या त्या सेवा करा, जे जे उपाय होऊ शकतील ते उपाय करा. दत्तजयंतीसोबत अन्नपूर्णा जयंती देखील आवर्जून साजरी करावी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.